मित्रांनो, बैलगाडी क्षेत्रात ज्यावेळेस एखादा शहाणा बैल असतो त्यावेळेस चांगली चांगली वासरं घडत असतात. बैलगाडा क्षेत्रात वासरं उजेडात येत असतात. असाच एक बैल कुठल्या गावचा आहे बघूया. कुठल्या गावचा बैल आहे आणि काय नाव आहे त्याचं?
माळशिरसचा नाग्या, बाजीगोर यांचा नाग्या.
हम्म. आता तुमचे ते सहकारी भेटले, त्यांनी सांगितले की बैल वासरा घेऊन एकदम शहाणा आणि उन्हाळ्यात कायम फायनलला राहतो दिवाळीनंतर.
हा खिल्लार बैल आहे.
हम्म.
त्या पाय हा पावसाळ्या अड्ड्यापेक्षा उन्हाळ्या अड्ड्याला जादा बैल पळतो.
हम्म.
आणि त्यातून हा वासर घेऊन जादा पळतो, तास धरून पळतो ना.
हम्म.
पब्लिक असो की आतून असो बाहेर असून पब्लिक वासर बिगर गाडी बांधता घेऊन पळतो तो.
हम्म. हम्म.
हा, फुल स्पीडने पळतो.
आता बिगर गाडी घेऊन अं, बांधता पळणं अवघड आहे. बैल तसा भेटत नाही त्या टाईपचा वासराला घेऊन सांभाळून, कारण वासराचं भविष्य घडणार असतं.
कारण हा पुरा आधी तास धरून पळत असतो. त्या पाय ड्रायव्हरला पण काय असं म्हणजे धरून लय हाणताय मोकळा हा गावतो हाणायला बैल.
हम्म.
बैल आपण गाडी एकटा जोडतो.
हम्म.
त्या पाय का वासरू चांगलं पळते सोबत.
हम्म.
वासरा प्रतिसाद चांगले देतो वासरू. मोरचं भविष्य काळात त्याचं वासरू फायनलला म्हणजे वासरू पळवण्या मोर चांगलं काय अडचण येत नाही.
हम्म. अशी मित्रांनो बैल असतात शहाणी, त्यामुळे चांगली चांगली वासरं घडतात. मी आधीच तुम्हाला सांगितलंय. कोणती कोणती मैदान ते झाली?
मैदान भरपूर झाले ते आता फायनली भरपूर आहे त्याचं. ह्या मैदानात पण फायनलला राहिलेला होता ते जोराटच्या आधी.
हम्म. म्हणजे बरेच फायनल झालेले आहेत.
बरेच फायनल झाले.
मग आता ओपनच्या मैदानात जास्त पळावता का आदत दुसऱ्याच्या?
आता चालूला जिथं गावल तिथं पायऱ्या जिथं भेटेल तिथं पळवतो.
हम्म.
अर्धा तासा किंवा ओपनला दोन्ही मैदानात पळतो.
हम्म.
दोन्ही खांदी पळतो पब्लिकना.
काय वैशिष्ट्य जाणवतं त्याच्या पायाचं की ह्या गोष्टी त्याच्या जाणवल्या?
बैल हा आदतपासून आम्ही पळवलेला आहे. त्या पाय बैल अं, ब- भरपूर करून वासरासनी तर आदतपासून आदतमध्ये सुद्धा आदत आदत घेऊन पळालेला आहे.
हम्म.
आदत वासरू घेऊन पळालेला आहे.
हम्म.
तेव्हापासूनच अं, चांगला घेऊन पळतो म्हणजे पब्लिक घेऊन चांगला पळतोय.
हम्म. हम्म. आता काय होतं, काही लोक बैल विकत घेतात, काही लोक घडवतात बारीक बच्चा घेऊन. त्याला विकत घेतला का घरच्या गायचाच घडवलं?
हा घडवलेला आहे, घरच्याच गायचा आहे.
हम्म.
हा पब्लिकनं कारण अं, त्या टायमाला नवीन नादात उतरलेलं होतं.
हम्म.
तो अं, घरचा तयार केला, नाद लागल्या पाहिजे दुसऱ्यांच्या गाड्या बघून अं, घरचा तयार करून पळवला आहे.
आता घरचा तयार बैल करणं म्हणजे राहिलं नाही आत्ताच्या घडीला.
पळवलाय आता काय.
कसं आहे माहिती आहे का, भरपूर अडचणी आहेत घरचा बैल तयार करायचं म्हणल्यावर. घरचा बैल तयार करायचं म्हणल्यावर दुसरा एखादा शहाणा बैल पाहिजे किंवा एकतर ओळख पाहिजे तुमची किंवा तुमच्याकडे पैसा तरी भरपूर पाहिजे.
पैसा नाही पण अं, ओळख म्हणजे पैरा कसं झालं, आपलं वासरू पळत होतं आदतपासून आणि वासरासनी घेऊन पळत होतो तेव्हापासून ते आपोआप पैरे होत गेले ते सगळे.
हम्म. हम्म.
ना आदतला जादा करून पाहिल्या पाय परत मोर का डोळ्या माणसांच्या आल्या पाय पैरे व्हायला लागले परत. आणि ड्रायव्हर पण अं, करत होतो ना पैरे ते.
हम्म. हम्म.
बाहेर ड्रायव्हर, बालाजी ड्रायव्हर हे दोघं पण पैरे करतात हे.
हम्म. म्हणजे बघा मित्रांनो, ज्यावेळेस एखादं वासरू चांगल्या रीतीने पळत असतं ना त्यावेळेस शंभर टक्के त्याला पैरे मिळत असतात. त्यांनी सांगितलं बरंच चांगलं चांगलं पैरं भेटलं. वासरू पळालं तर पैरं पण भेटतात म्हणजे.
भेटतात पैरे, भेटले चांगले पैरे पैरे त्याला.
मग आता कसं बैलगाडी क्षेत्रात उतरताय आता काय काय वेगळं, आता आदतमध्ये वेगळी गोष्ट, आता मोठा झालाय तो.
आता काय जसं पैरे भेटेल असं उतरतोय आता.
हम्म.
हा, आदतला भेटला आदतला उतरतोय, नाही तर ओपनला भेटला ओपनला पळतोय.
हम्म.
ओपनचे पण मैदान असं नाही की बाबा आदतलाच घेऊन अं, प गुलाबात जातोय काय, ओपनला पण घेऊन गुलाबात राहिला. जिथं माणूस आशा सोडून देतो तिथं बैल राहिलाय.
हा.
हा, गुलाबाची आशा जिथं सोडली ना ते माणसाने तिथं गुलाबात बैल ठेवतोय.
हम्म.
चांगले चांगले मैदान गाजवले ते बैलांनी.
हम्म.
कुठं डोक्यात आ- म्हणजे माळशिरस माळशिरचा बैल आहे आजपर्यंत, म्हणजे माळशिरसवाल्यांच्या सुद्धा डोक्यात आलं नाही हे बैल राहील म्हणून या मैदानात, ते इथं बैल राहिलेला आहे.
हम्म. हम्म.
माळशिरच्या मैदानात सुद्धा फायनल राहिला होता.
बैल कसा घडवावा मित्रांनो, तर असा बैल घडवावा वासर घेऊन शहाणा पाळणार आणि आपल्या मालकाला कधीही नाराज नाही करणार. एखादं मैदान असं झालंय का त्या मै मैदानात नाराजगी झाली आणि घरी गेलाय?
ना पायाला जे आता दुखावा झाला होता तेव्हाच सेमी गट काढला आणि सेमीला पळवला नव्हता लागल्या पाय त्या पाय तेवढंच मैदान म्हणजे जिथं चांगली गाडी पळाली गट काढला मोहर जाऊन परत लागल्या पाय पायाला पळवलं नाही तिथं, मग घरी नेला तिथं.
हम्म. हम्म. हम्म.
त्याच्यावर नाराजगी म्हणजे तिथं राहायचा चान्स होता ज्यादा आणि चांगल्या गाड्या मारून राहिला होता.
हम्म. हम्म. आता काय होत असते, ज्यावेळेस अं, आपण या क्षेत्राचा नाद करतो, नाराजगी होती, कधी आनंद असतो, बऱ्याच गोष्टी घडतात त्या. ज्यावेळेस अं, बैलगाडी क्षेत्राचा मैदानात आपण येतो, खेळतो हा खेळ, गुलाल होतो नाही होत, त्यावेळेच्या काय वेगवेगळ्या सिच्युएशन जाणवतात की या या गोष्टी बऱ्याच जाणवलेल्या आहेत या आनंदात किंवा दुःखात असेल, बऱ्याच गोष्टी.
नाही, रेषा तर अनुभव एवढा झालाय की आपला बैल पळत नसला का ड्रायव्हर बसत नाही गाडीत कोण किंवा दरोखोर लागाय कोण येत नाही.
हम्म.
म्हणजे गुलाल बैला एकदा सुटला का परत जवळ कोणच येत नाही.
आणि जेव्हा बैल गटपास करायला लागला, पळायला लागला फिरशी, आता उन्हाळ्यात बैल फिरशी, आता ह्या आजूपासून बैल पेटलायच. म्हणजे मागच्या दोन मैदानापासून बैल आता गठी काढायला लागला, पळायला लागलाय भरपूर. तेव्हापासून आता इथून मोर बा पैरे व्हायला काय अडचण येत नाही. कसा हा बैल खिलार असले पाय हा उन्हाळी अड्डा ज्यादा बैल पळतो. आता इथून मोर ह्या सीझन चालू झाला पळायला चांगला आणि बैल राहतो पण इथून मोर.
मित्रांनो, आणि त्याचं वैशिष्ट्य बघितलं मी, दोनच लोक आलेले, ते दोन लोक हँडल करतात. आता दोघं तुम्ही आला आणि दोघंच हँडल करताय, कसं काय?
बैल लय देवगुणी बैल आहे, मारत नाही काय नाही. दोघंच घेऊन एक जणांना खाली सोडलं तर चालतोय, वर पण अं, धरायला आम्हालाच एक जण राहायला लागतो दोघातल्याला.
हम्म.
त्या पाय होतं सगळं मॅनेजमेंट.
हम्म. असा बैल घडवायचा म्हणल्यावर भरपूर कष्ट केलं असेल, एवढा शांत आणि चांगला पळ.
कष्ट भरपूर म्हणजे लय मोठा इतिहास आहे या मागचा आता.
हम्म.
त्या टायमिंगला म्हणजे कसं आहे माहिती आहे, त्यानं त्याच्या अंगातले त्यानं गुण दाखवून दिलं त्या टायमाला, त्या पाय आज आपण इथं आहे.
मित्रांनो, एखादा बैल जर खरंच देवगुणी असेल आणि ते जर पाळण्याची जर दाटे असेल किंवा ती क्वालिटी असेल तर तो शंभर टक्के आपल्या मालकाचं नाव करत असतो. आता पायऱ्याचं नियोजन कोण करतं? कॉन्टॅक्ट नंबर कसाच?
पायऱ्या पहिले पायऱ्या नियोजन तर स्वतः मालकच करतात. दोघं मिळत तसं जिथून पायऱ्या तिथं आपण म्हणजे दोघं पण पळवतो बैल.
नंबर सांगा.
माझा नंबर त्र्याहत्तर पन्नास सत्याहत्तर सत्तावन्न बासष्ट.
मित्रांनो, हा कॉन्टॅक्ट नंबर आहे आणि मालकाचा नंबरही जाणूया. मालकाचा नंबर सांगा.
सत्तर अठ्ठावीस तीस सोळा पंचेचाळीस.
मालकांचा नंबर आहे, तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. भरपूर शहाणा बैल आहे, वासरं भरपूर त्याने घडवलेले आहेत आणि मी शुभेच्छा करतो त्यांना की एखादे वासरूही फेल गेलेलं नाही. त्यांनी सांगितलंय की कायम वासराला त्याने गुलाला ठेवलेलं आहे. आपण शुभेच्छा करूया की कायम तो गुलाल राहिला, त्यांच्या ज्या इच्छा आहेत त्या बैलगाडी क्षेत्रात त्या सगळ्या पूर्ण करेल. धन्यवाद.